श्रीपत संगारे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संविधान वाटप. तालुक्यातील नडगाव गावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व तथा सेवानिवृत्त ग्रामविस्तार अधिकारी श्रीपत संगारे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कुटुंबियांनी संविधान पुस्तकाचे वाटप करून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समाजातील विविध स्तरातील मान्यवर उपस्थित होते. श्रीपत संगारे यांच्याकडे एक सर्वसमावेशक व्यक्तिमत्व म्हणून पाहिले जाते. सर्व जाती धर्मियांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबियांनी श्रीपत संगारे व त्यांच्या धर्मपत्नी सरस्वती यांचे औक्षण केल्यानंतर त्यांच्या हस्ते शाळा, वाचनालय यासह समाजातील मान्यवरांना संविधान पुस्तकाचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी सुखदेव संगारे, संजय संगारे, अनिल संगारे, मुलगी वंदना व अंजना यांनी विशेष परिश्रम घेतले. News reporter Deepak Chande, Mashal news network.